काल संध्याकाळी अ, संगमनेर शहरातील श्रीरामनगर शेजारी बालाजी कार रिपेअरिंग सेंटर येथे संध्याकाळच्या सुमारास अ, फिर्यादी व त्यांच्या अ, रिपेअरिंग शॉपमधील मॅनेजर हे दुकानात असताना तिथे सात ते आठ इसम आले आणि त्यांनी तिथे त्यांना कोयत्याचा धाक दाखवून तिथे लूटमार केलेली आहे. आपण त्यांच्या फिर्यादीवरनं संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि यापैकी अ, तीन आरोपी यांना काल रात्रीच अटक केलेली आहे. तसेच इतरही आरोपी आपण त्यांचा शोध घेत आहोत आणि त्यांना अटक अ, केली जाईल.
सदर गुन्हेगारांची काही इतर पार्श्वभूमी आहे मागची?
यातील अ, अटक गुन्हेगार आहे त्यांचे मागील गुन्ह्यांचा देखील रेकॉर्ड आहे आणि त्यातले काही अ, जे गुन्हेगार आहेत ते नुकतेच अ, जामिनावर देखील सुटलेले आहे. तर त्यांच्यावर आपण अ, मागच्या अ, सर्व गुन्हेगारीचा पूर्व इतिहास तपासून आपण त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई आपण करणार आहोत.